नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करून द्यावी, अन्यथा सांगली जिल्ह्यात आंदोलन केलं जाईल. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना जाब विचारण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांनी दिलाय. विविध मागण्यांची निवेदनं सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना देण्यात आलंय. तर पाटबंधारे विभागाच्या धरणांमधील पाणी साठवणूक आणि विसर्गाबाबतच नियोजन पूर्णपणे चुकल्यामुळं पुराची परिस्थिती निर्माण झाली, अशी टीका राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांनी केली आहे. सांगलीमध्ये देवराज पाटील आणि बाबासाहेब मुळीक हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी अमोल शिंदे, टी व्ही पाटील, राजू पाटील, अभिजित हरगे, स्मिताताई जाधव, वासुदेव शिंदे, किसन जातकर, कमलताई पाटील, विजय माळी, सचिन जगदाळे, सागर घोडके आणि आकाश कांबळे उपस्थित होते.
मी सांगितलं काय, काल तर पुराचंही झालं, त्यामुळे आता पंचनामे आम्ही निवेदन दिलंय, सरकारची आम्ही वाट बघतोय पंचनामे करतेत का, नाही केले तर आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी त्याचा जाब विचारू. पालकमंत्री साहेब या ठिकाणी त्यांना हे देणं सरकारला, कारण ते दायित्वच आहे, सरकार म्हणजे जनतेचं देणं दायित्व आहे, त्यामुळे त्यांनी यामध्ये ठाम भूमिका घेतली पाहिजे, जनतेला दिलासा दिला पाहिजे. पण यामध्ये अधिक गती आली पाहिजे. आज पाणी या ठिकाणी ओसरतंय, त्यामुळं हे पाणी ओसरलेलं आहे, त्यातनं नुकसान किती झालंय हे आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी लक्षात येईल आणि लगेच जर पंचनामे झाले तर शेतकऱ्याला या माध्यमातून या ठिकाणी दिले दिलासा मिळेल. कारण पूर आणि पाऊस असेल, जवळजवळ साडेतीन महिने झालं आज पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं असतील, बऱ्याच लोकांची शेतीची मशागत झाली नव्हती, अचानक पाऊस आल्यामुळे त्यामध्ये शेतकरी बाधित झालाय. आज हे पुराचं पाणी अचानक आल्यामुळं बऱ्याचशाच लोकांना या ठिकाणी त्रास झाला. मग अशा वेगवेगळ्या अनुषंगानं आणि सरकार या माध्यमातून काही भूमिका घेते का याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. जर सरकारने यामध्ये भरपाईची किंवा शेतकऱ्यांना दिलासा देण्याची किंवा ग्रामस्थांना दिलासा देण्याची जर भूमिका घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आमचे आमदार रोहित दादा असतील किंवा अरुणांना असतील किंवा आमचे सगळे नेते मंडळी, त्यामध्ये मानसिंग भाऊ असतील, हे सगळे नेते मंडळी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण जिल्हाभर या ठिकाणी आंदोलन करून सरकारला हे आम्हाला सहकार्याची भूमिका घ्यावी अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी भाग पाडू.
पाटबंधारे खात्याचे जे नियम आहेत पुराच्या संदर्भात, त्यामध्ये कोयना धरण हे भरून घ्यायचे त्यांचे जे टप्पे आहेत त्याच्यापेक्षा जास्त पाणी, म्हणजे पाणी ज्यावेळी नव्वद हजारनं सोडायला सुरुवात झाली त्यावेळी जवळजवळ शंभर टी एम सी त्यांनी साठा अगोदरच केलेला होता.
हं. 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 बरोबर.
ही शंभर टी एम सी साठा करणं हेच मुळात पाटबंधारे विभागाची चूक होती.
चूक.
आणि शंभर टी एम सी साठा झाला आणि पुन्हा पाऊस वाढला तिथं महाबळेश्वर, नवजा आणि कोयना या दोन तीन ठिकाणी जो पाऊस वाढला त्यामुळं मग तिथं आवक वाढली आणि आवक वाढल्यानंतर डिस्चार्ज खाली वाढवणं गरजेचं वाढायला लागलं.
होय. हं. ये.